सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील पंच्याऐंशी हजार वीज कामगार, अभियंते, अधिकारी आणि कंत्राटी कामगार वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाविरोधात लाक्षणिक संपावर गेलेले आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाच्या विरोधात मध्यरात्रीपासून एक दिवसाचा लाक्षणिक संप कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. त्या अनुषंगानं नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एक लहरे या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आलेली आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद. होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो. कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अरे कोण लढेगा? अरे कोण?
यावेळी खाजगीकरण धोरणांविरोधात अनेक मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. तीनही कंपनीतील अधिकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करा, वीज सहाय्यकांचा तीन वर्षाचा कालावधी एक वर्ष करा, त्याचबरोबर दोन हजार एकोणीस नंतर मंजूर झालेल्या उपकेंद्रात स्टाफ मंजूर करा, अशा मागण्या यावेळी वीज कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत.
माझं नाव एस आर खतीब, मी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा केंद्रीय उपाध्यक्ष आहे. आज नऊ जुलैचा जो संप आहे, खरं तर हा देशव्यापी संप देशाच्या कामगार विरोधी नीती धोरण, उत्तर प्रदेशातील वीज कर्मचारी, अधिकारी, अभियंते गेली दोनशे तीस तेहतीस दिवस ते आंदोलन करत आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या वर्षी चार जाने चार जूनला विधानसभेमध्ये सांगितलं होतं की विजेचा समांतर परवाना आम्ही देणार नाही आणि महावितरण कंपनीला पन्नास हजार कोटीचं पॅकेज देऊ आणि याच्यातून बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. मात्र त्यांची परिस आज परिस्थिती अशी आहे की त्यांनी दिलेल्या संपूर्ण आश्वासनाला त्यांनी हरताळ फासलेला आहे आणि म्हणून आमच्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयासवर जवळपास सहा प्रमुख संघटना आम्ही आजच्या या संपामध्ये सहभागी आहोत. वेळ पडली तर कदाचित जसा जसा निर्णय होईल त्या खाजगीकरणाच्या धोरणाविरुद्ध आम्ही लढणार आहोत.
मी सूर्यकांत पवार, अखिल भारतीय विद्युत अभियंता महासंघाचा मी पदाधिकारी आहे.
आजचा हा संप जो आहे तर राष्ट्रव्यापी संप आहे. या संपाचा मुख्य उद्देश हाच आहे की देशामध्ये जे खाजगीकरण चालू आहे, जे काही म्हणजे खाजगी उद्योगाला हे गोष्टीची पूर्णपणे विल्हेवाट लावून त्या लोकांना दिलं चाललेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही लढतोय. हा लढा फक्त आमचाच नाही आहे, आमच्या अस्तित्वाचा नाही आहे, हा समाजातल्या प्रत्येक घटकाचा लढा आहे. या खाजगीकरणामुळे समाजातला प्रत्येक घटक हा पूर्णपणे त्याच्यामध्ये होरपळून निघणार आहे. मग तो शेतकरी असो, सर्वसामान्य वीज ग्राहक असो, उद्योजक असो किंवा मोठमोठे औद्योगिक ग्राहक असो सुद्धा. कारण की हा उद्योग शासनमान्य कंपन्यांनी उभा केलेला, शासनाचा, शासनाच्या ह्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पैशातून उभा राहिलेला उद्योग आहे. या उद्याचं उद्योगाचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं होतं भारत महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, त्या संपूर्ण उद्योगाचं खाजगीकरण इझिली कॉर्पोरेट हाऊसेसला दिलं चाललेलं आहे. त्याच्या विरोधात लढतोय. जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस हेच गोष्ट सांगितली जाईल की हा लढा लढत असताना जी लोकं कार्यरत होती, ज्यांना त्याच्या बाबतीत अभ्यास होता, ज्यांना ह्या गोष्टी कळत होत्या, जनतेला या गोष्टीपासून मुक्त करण्यासाठी, खाजगीकरणाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आज आम्ही लढत आहोत. भारतातले चोवीस कोटी, मग तो वीज उद्योग असेल, एल I C असेल, विमा क्षेत्र असेल, पोस्ट ऑफिस असेल, रेल्वे असेल, ही सर्व लोकं उतरलेली आहेत. केंद्र शासनानं हे जे धोरण अवलंबलेलं आहे हे पूर्णपणे घातक आहे. या जनतेचे, या राष्ट्राचे प्रत्येक घटकाचे प्रश्न वेगळे आहेत. त्यात खाजगीकरणामुळे आमचे जे मागासवर्गीय बांधव आहेत या लोकांच्या आरक्षणावर गदा येते, त्यांचा सामाजिक स्तर, त्यांचा उन्नती होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी पूर्णपणे विचारित केल्या होत्या की ह्या घटकाला न्याय द्यायचा असेल तर हे सरकारी उद्योग, शासनाच्या पैशानं, जनतेच्या टॅक्समधून उभे राहिलेले उद्योग या ठिकाणी यांना समान संधी दिली पाहिजे. या समान संधीने जो संविधानामध्ये या लोकांना आरक्षणाचा आमच्या बांधवांना जो काही आहे ते पूर्णपणे खारिज केले गेलेले आहे, या लोकांना वंचित केले गेलेले आहे. या क्षेत्रातले तज्ज्ञ अभियंते, कर्मचारी, तंत्रज्ञ या कामगारांना सुद्धा यांचा अनुभव बाजूला सोडून कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये कमीत कमी लोकांना रोजगार देऊन जास्तीत जास्त नफा कमवायचा आणि तो नफा कमवून हे कॉर्पोरेट सेक्टर मोठे होऊ लागलेले आहेत, त्याला आम्ही विरोध करतोय.
आजच्या संपात एस एस संघटनेचे सूर्यकांत पवार, ललित अलाट, स्वागत गावंड, ज्ञानेश्वर डोंगरे तसेच वर्कर्स फेडरेशन संघटनेचे एस आर खतीब त्याचबरोबर सर्व कर्मचारी पदाधिकारी सहभागी झालेले होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.